काका किती दात केलेले?
कडदाताला आहे.
कडदाताला आहे का? किती झोपीची?
तिसऱ्यांदा.
किती दूध दिलेलं आहे?
25-26 हजार.
25-26 दिलेलं आहे का? प्राईस काय सांगितली?
1.60.
1.60. फायनल कितीला होईल?
होईल कमी जादा.
कमी जादा होईल ना? किती गाय आणल्या त्या टायमाला?
8 गाय.
8 गाय आणलेले आहे का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
96 89 66 60 13.
96 89 66 60 13. कुठं राहतं?
कानडगाव.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल का गाय?
हो भेटते ना.
मला दाखव बरं अजून गाय.
हो, चॅनलचं नाव
शेतकरी boy.
शेतकरी boy.
हां, ही किती वंदा आहे काका?
चौथ्या पाचव्यांदा आहे.
किती दात केलेले?
ती हावरीला आहे.
हावरीला आहे का? काय प्राईस सांगितली तिची?
तिचे 70,000 रुपये.
दूध किती देईल बरं?
18 19.
18-19. कमी जास्त होईल ना?
हो.
हिचे काय सांगितले?
तिचे 1.25 लाख रुपये.
1.25 लाख. आणि हिचे किती सांगितले?
ती एक
दूध किती देईल?
पहिला रोय ती.
पहिला रू आहे का?
हा, कच्ची 15 दिवसाची.
दात किती केलेले?
2 दाते.
2 दात. हिचे काय सांगितले?
तिचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. किती वंदा आहे ती?
ती पहिला रोय.
पहिला रुची होती पण कमी जास्त होईल ना? सडमुख अंगपडीला बांधून.
हो पण.
भैया किती दात केलेले?
ते दोन्ही पण सहा आहेत ते.
दोन्ही 6-6 जाते आहे का?
हा, दोन्ही पण सहा.
किती वंदा आहे?
आता या दोन्ही पण दुसऱ्यांदाचे.
दुसऱ्यांदा आहे दोन्ही पण.
दोन्ही.
प्राईस काय सांगितली?
प्राईस हिची 90,000 आणि हिची दोन्ही पण एक.
90-90 का?
हा, दोन्ही पण 90.
काय कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
दूध किती दिलेलं आहे?
आता आमच्या हिशोबाने दूध दिला पाहिजे कमीत कमी 18-20 लिटर. जोड्यामध्ये निघला पाहिजे 40 लिटर दूध.
40 लिटर जोड्यामध्ये काय कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसल्यावर?
हा, निघलंच पाहिजे. हा, तिथं बोलले
तर फायनल कितीपर्यंत होईल बरं?
फायनल देऊ होईन, 5-10 हजार कमी द्या.
दुधाला बांधून राहते का?
नाही, दुधाला नाही, कुठल्याच गोष्टी बांधून सड मुक्कन अंग पडेल बांधून राहत.
सडमुख अंगपडीला बांधून. गाईमध्ये समजा काही खोड निघली तर रिप्लेस भेटेल.
सडमुखी अंगपडीला बांधेल.
हा,
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
घ्या ना, 8552850403.
85528504 003.
040.
नाव काय?
गणेश सुपेकर म्हणून.
कुठले आपण?
लोणीचे आम्ही.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल का काय?
हो, भेटन भेटन, गोट्या वाजतात आपल्या.
चालेल.
किती दात केलेले भैया? 6 दात. ती आदत आहे का? किती महिन्याची गाभण?
मांडीवर.
जाणायला आहे का? काय प्राईस सांगितली? 1,30,000.
दोन.
काय कमी जास्त होईल का? आणि हिची किती सांगितले?
ती सांगेल एक 10 जणेली तिच्या खाली कारवड.
कारवड आहे का? दूध किती देते?
सध्या 8 लिटरवर.
18 लिटरवर.
काय मावशी?
का बांधून राशन का दुधाला? दुधाला बांधून राशन इथं पिळून द्याशाल का? काही सडमुका अंगपडीला बांधून. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
7972.
7972142803. कुठं राहतं? आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना गाय? किती दात केलेले आहे काका? 4 दात आहे का? कालवड आहे का? किती दूध देईल?
दूध देईल का पहिले त्याला 22 लिटर.
22 लिटर. दुधाला बांधून राशन का?
नाही नाही, बांधूनची नाही भाषा मार.
सडमुका अंगपडीला बांधून. किती सांगितले प्राईस?
प्राईस सांगायला 140.
सांगायला 140 आहे, कमी जास्त होईल ना 5-10 हजार. आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
9881 97 47.
9881889747. हिचे काय सांगितले?
तिची तीच किंमत आहे.
तिचे गाया दुधाला चांगल्या राहतील आहे ना?
हो, गॅरंटेड गाय. आपल्या इथला खेड्याचा माल आहे, पंजाब बेंगलोरचा नाही हा.
गायमध्ये समजा काही खोड निघली तर गाय रिप्लेस भेटेल ना?
नाही, गाय जर सडमुख अंग पडे असेल तर त्याला भाषेमध्ये राहतो ना, त्याला बदलून देणार.
त्याला भाषेमध्ये राहतं. चालेल मित्रांनो, तुम्ही गाय पाहू शकता, एक नंबर गाय आहे, दुधाला पण चांगले राहतील. टॉप क्वालिटीचे HF ब्रीडच्या गाय आहे.
ही बी गाय चांगली राहील ताई.
किती किती वंद आहे?
ही दुसऱ्या येताने गाय.
पहिल्यांदा किती दूध दिलेलं आहे तिने?
पहिल्यांदा 25 लिटर पिळलेली गाय.
25 लिटर पिळलेले आहे का? दात किती केलेले?
ही सहा दाते.
6 दात केलेले. प्राईस किती सांगितली हिची?
प्राईस सांगायला 140 तिच्यावाली.
सांगायला 140 आहे, कमी जादा होईल.
होईल तिचे बी कमी जादा होईल.
मित्रांनो, तुम्ही गाय पाहू शकता, एक नंबर गाय आहे, तिची ऑर्डर क्वालिटी पण चांगली आहे. तर ज्या कोणाला घ्यायची असेल तर मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून गाय खरेदी करून घ्या. बाई किती दात केलेले?
दोन दाते दोन.
2 दात केलेले आहे का? प्राईस काय सांगितली?
दिली भाई.
दिली का? कितीला दिली?
ते 1.53ला.
1.53ला दिली. किती म्हणत होता पहिल्यांदा?
पहिल्यांदा
170 म्हणत होता. कोणाला दिली? शेतकऱ्याला दिली. दुधाची दूध किती दिलं तरी तुझ्या अंदाज? 25 लिटर. काय दुधाला बांधून दिलेली आहे का?
नाही, बांधून नाही, पण 25 प्लस.
हां, दात किती केलेले तिने? दोन दात केलेले. मोबाईल नंबर सांग ना तुझा.
95 51 84 86 86.
95 51 84 86 86. आधीमध्ये फोन केला तर भेटेल. कुठला तू?
या श्रीरामपूर.
श्रीरामपूरचा. किती दात केलेले भैया? किती दात केलेले? कडदाताला आहे का? किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा. दूध किती दिलेलं आहे हिने? 24 लिटर. दुधाला बांधून राशील?
24 तारीख घ्यायची.
24 तारीख आहे का गायची? दुधाला राशन का बांधून? सडमुख अंगपटीला बांधून. गाईमध्ये काही खोड निघली तर रिप्लेस भेटल. किती आणल्या त्या गाया? 6. किती राहिल्या मग? एवढी एकच राहिली. काय प्राईस सांगितली?
31.
31. कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांग ना तुझा.
98 34.
98 34.
दुसरा घ्या. 76 66 62.
76 66 62.
66 62. 36 25.
36 25. चालेल. कुठला कुठला तू?
उमरी बाळापूर.
आधीमध्ये फोन केला तर भेटतील ना काय? किती दात केलेले भैया?
कडदाताला.
कडदाताला आहे. किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. काय प्राईस सांगितली?
तिचे 70,000.
70,000. काही कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं? दूध किती दिलेलं आहे तिने?
तिने 17-18 लिटर दिले.
17-18.
आता 20-22.
20 22 प्लस दे. दुधाला बांधून राशन का? दुधाला बांधून राशन. मोबाईल नंबर सांग ना.
98 81.
98 81.
64.
64.
77 32.
77 32.
32.
नाव काय तुझं?
गोरख गाडी.
गोरख गाडी. चला, आधीमध्ये फोन केला तर भेटतील ना काय? किती काय आणलेले भैया?
25 आणले.
दाखव बरं.
हे पहा, एक, दोन, या इकडं.
हां.
3, 4, 5, 6, 7, तिथपर्यंत आले आपली खालपर्यंत.
काय प्राईस सांगितली हिची?
याची का 80,000.
80,000. किती वेंदा आहे?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. दूध किती दिलेलं आहे?
दूध त्याने 21 लिटर शेतकरी पिळलेला आहे.
शेतकऱ्यांनी 21. तुम्ही दुधाला बांधून राहता का?
हा, बांधून राहतो.
कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसल्यावर?
होऊन जाईल.
दात किती केलेले?
दातात 6 दात.
6 दात. मोबाईल नंबर सांग ना तुझा.
घ्या, 88 30.
88 30.
50.
50.
98.
98.
97.
97. हिचे किती सांगितले?
75,000.
75. कमी जास्त होईल ना? दूध किती दिलेलं तिने?
दूध त्याने 25 लिटर.
दाताला किती आहे?
दाताला काढ दात.
कडदात. कमी जास्त होईल. पुढची हिची किती सांगितले?
तिचे 90,000.
90,000.
हा, बोला ना.
तुम्हाला सगळे आपले गाय खात्रीशीर भेटून जाईल.
किती दात केलेले भैया?
6 दात कोणाशी.
6 दात कुणी शिल्लक आहे. दूध किती दिलेले?
पहिले त्याला 25 लिटर दिलेले, ह्या त्याला 30 लिटरची गॅरंटी.
दुधाला बांधून राशन का? प्राईस किती सांगितली?
तिची 1,45,000.
काही कमी जास्त होईल ना? मोबाईल नंबर सांग ना.
9529 26 33 23.
9529 26 33 23. कुठले आपण?
श्रीरामपूर.
श्रीरामपूर. किती गाय आणल्या होत्या?
30 एक होते.
किती राहिल्या मग आता?
10-12 राहील.
10-12. काय रेटने गेल्या?
जे भेटले ते भेटले होते काय 50, 60, 70, 80 लाखापर्यंत.
आधी मध्ये फोन केला तर भेटेल ना?
चालेल.
चालेल.
आपल्याकडे सगळं हेच क्वालिटीचं.
ह्याच क्वालिटी सगळ्या गाय राहते आपल्याकडे.
अरे ना यार.
किती दात केलेले भैया?
चार दात केले पाहून, चार चार दाती.
चार चार जाती. प्राईस काय सांगितली?
2,10,000 रुपये एकीचे.
एकीचे 2,10,000. काय कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो?
बसल्यावर यावर.
आणि दूध किती देईल?
22-22 लिटर दूध देईन का पाहुणे.
22-22 लिटर. दुधाला बांधून राशन का?
दुधाला पाहुणे 2 लाखाची घेतली, 3 लाखाची घेतली, पण बांधून राहत नाही.
बांधून राहत नाही.
सडमक्की नांगपडी.
मोबाईल नंबर सांगा ना.
8830511072.
कुठले आपण?
पोलाद.
कधी मग आधी मध्ये फोन केला तर भेटतील काय?
हा भेटन भेटन.
त्या पलीकडची किती दूध दिलेलं आहे?
पलीकडची पाहिलं रो चार दात ते पण.
चार जाती आहे का? तिची किती सांगितली?
तिचे सांगायला 90, आपले 90,000 रुपये.
90,000 सांगायला. काही कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसले? हिचे किती सांगितलेले?
तिचे 90,000.
दात किती केलेले?
ती पण 4 दाती.
चार दात केलेले का? पहिल्यांदा आहे का?
हा पाहिलं रो. या बाई 30 लिटर पिळे.
ही 30 लिटर जनलेली का आता?
हा 30 लिटर पिळे. हा खाली कारवडे दुसरा दिवस.
कारवडे का? का बांधू दुधाला पिळून द्याल का दूध?
दुधाला बांधून राहून.
किती वेंदा आहे ती? दुसऱ्यांदा. प्राईस काय सांगितली? 2,10,000 रुपये. दात किती केलेले? 6 दात. चालेल. किती दात केलेले भैया? 6 दात. प्राईस काय सांगितली? 1,60,000. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा. दूध किती दिलेलं आहे?
वसंत कांबळे.
22 लिटर. काही दुधाला बांधून राहशान का?
हा, राहू ना बांधून.
किती गाय आणल्या होत्या? किती राहिल्या मग आता?
दोन इकल्या, तीन राहिल्या.
तीन राहिल्या. काय रेटने दिले? काय रेटने दिले?
हा.
किती रेटने दिले काय?
लाखाच्या भावाने दिल्या दोन.
लाखाच्या भावाने दिल्या. आधीमध्ये फोन केला तर तुम्हाला गाय भेटतील का आम्हाला?
भेटते ना.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
घ्या, 95 29 87 31 85.
95 29 87 31 85.